गणपती बाप्पा मोरया. काय मग गणपतीकडे काय मागितलं? Market चांगलं राहू दे का मला मार्केटचा जास्ती अभ्यास करायला वेळ मिळू दे, बुद्धी दे किंवा उत्पन्न वाढू दे, सगळीच मजा नाही का? थोडे स्वतःला कष्टही करायला पाहिजेत, थोडं मार्केटही बदललं पाहिजे आणि मार्केटमध्ये आपण उत्पन्न मिळवण्यासाठीच येतो, म्हणजे उत्पन्नही मिळालं पाहिजे. पण ठीक आहे, जसा पाऊस असेल तशी छत्री पण धरायची आपल्याला सवयसुद्धा पाहिजे. तर आपण तशी छत्री धरूया आणि पुढे जाऊया. फॉरेन इन्व्हेस्टर्सची तर विक्रीच आहे 6,516 कोटीची आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 7,060 कोटींची. मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की लिक्विडिटी आहे, लोक म्युच्युअल फंडात पैसा टाकतायत, SIP करतायत, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यामुळं फॉरेन इन्व्हेस्टर्सची जेवढी विक्री होतीये तेवढी खरेदी डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स करतायत आणि कव्हर होत आहे. नाहीतर एरवी कव्हर होणार नाही आणि Market खूप मोठ्या प्रमाणावर पडलेलं तुम्हाला दिसेल. आता FMCG auto याच्यामध्ये Market चालू आहे. ऑटो सेक्टरचे शेअर्स तेजीत दिसत आहेत, FMCGचे पण तेजीत दिसत आहेत. सगळेजण GST काय होत आहे याची वाट बघतायत. आता काही गोष्टी घडल्या, अर्थातच त्या शेअरच्या प्राईसवर परिणाम करणार. टाटा स्टील ही सिंगापूरची subsidiary T steel holding private लिमिटेडमध्ये 3100 कोटीचे शेअर्स त्यांनी घेतले आणि आणखीन अशीच गुंतवणूक करणार असं टाटा स्टील सांगते. बायोकॉन फार्माला ही महत्त्वाची डेव्हलपमेंट आहे. बायोकॉन फार्माला सीताग्लिप्टिन टॅबलेट्स या टॅबलेट्सला टेंटेटिव्ह अप्रुव्हल मिळालं आहे आणि या टॅबलेट्स टाईप 2 डायबेटीससाठी वापरतात.
तर याचा परिणाम बायोकॉनवर चांगला दिसतोय आणि डायबिटीजच्या औषधाला अधिकाधिक मागणी बायोकॉनला मिळते. युनायटेड ब्रिव्हरीज 90 कोटी रुपये तेलंगणाच्या निजाम ब्रिव्हरीच्या नवीन कॅनिंग लाईनमध्ये ते गुंतवणार आहेत, त्यामुळे त्यांची कपॅसिटी पण वाढेल आणि त्यांना युनायटेड ब्रिव्हरीजला फायदा होऊ शकतो याचा. ऑइल इंडिया आणि BPCL यांनी एक जॉईंट व्हेंचर केलं आहे आणि अरुणाचल प्रदेशामध्ये गॅस डिस्ट्रीब्युशनचं नेटवर्क ते वाढवणार आहेत, विस्तार करणार आहेत, CNG station तयार करणार आहेत आणि PNGचा पुरवठा पण करणार आहेत. हा PNGचा पुरवठा हाऊसहोल्डला, बिझनेसेसला आणि इंडस्ट्रीला ते करणार आहेत. त्यामुळे BPCL, oil India दोन्ही शेअरकडे लक्ष राहील. डॉक्टर रेड्डीजचं जे DRHL बरोबर मर्जर झालं आहे त्याला तेलंगणा हायकोर्टाकडून स्टे मिळालं आहे, कारण हे मर्जर वादाच्या भोवऱ्यात अडकलं. SBI card आणि फ्लिपकार्ट हे दोघेजण मिळून एक को ब्रँडेड क्रेडिट कार्ड त्यांनी काढलं आहे. सगळ्यांचं लक्ष की बाबा कुठल्या कार्डावर काय डिस्काउंट मिळतोय, काय होत आहे, काय चांगली स्कीम चालू आहे याकडे असतं. तर फ्लिपकार्ट को ब्रँडेड क्रेडिट कार्ड त्यांनी जे काढले तर त्याच्यात मंत्रावर 7.5%, फ्लिपकार्टवर 5%, शॉप्सी आणि क्लिअर ट्रिप दोन्हीवरही 5% कॅशबॅक मिळणार आहे. ही आनंदाची बातमी आहे ना. TCS आणि AI, TCS आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर अधिक जोर देते. अमित कपूर यांची त्यांनी chief AI head म्हणून नेमणूक केली आहे. तर थोडंसं लक्ष द्या काय होत आहे आणि जर इम्प्रूव्हमेंट दिसली तर एक 3000 हा बेस मानायला हरकत नाही. इंडिगोचे प्रमोटर गंगवाल फॅमिली हळूहळू बाहेर पडते. आज ते 3.1% स्टेक ब्लॉक डीलच्या माध्यमातून विकणार.
4% डिस्काउंटवर. आणि याच्यातली महत्त्वाची बातमी म्हणजे 150 दिवसाचा लॉकअप पिरियड म्हणतो आपण त्याला, म्हणजे पुढचे 150 दिवस ते पुन्हा शेअर्स विकू शकणार नाहीत. म्हणजे कदाचित आज जी ट्रेडिंग होत असताना शेअर खाली येईल सुरुवातीची विक्रीच्या वेळेला, त्याच्यानंतर शेअर वाढूही शकतो. 150 दिवसाचा हा म्हणजे पुन्हा 150 दिवस या शेअरमध्ये प्रमोटरकडून विक्री येणार नाही. याच्यात 7,028 कोटी रुपये इंडिगोला मिळतील. आता अमेरिकेत काय काय झालं हे पाहूया. खरं तर आत्ता अशी स्थिती आहे की अमेरिकेबरोबर कुठल्याही प्रकारची समानता सध्या नाही आहे. म्हणजे अमेरिकन मार्केट वाढलं म्हणून आपलं वाढेल, अमेरिकन मार्केट पडलं म्हणून आपलं पडेल. पण काही काही गोष्टींवर मात्र परिणाम होतोय किंवा तिथे काय घडतंय आणि त्याचे परिणाम काय होत आहेत हे आपण बघू शकतो. आता क्रॅकर बॅरल हा शेअर 5% वाढला अमेरिकन मार्केटमध्ये, पण लोगो बदलण्याचा त्यांचा जो प्लान होता तो त्यांनी कॅन्सल केला किंवा कॅन्सल करावा लागला. म्हणजे कोणकोणत्या गोष्टींचा परिणाम शेअरच्या किमतीवर होत असतो हे लक्षात घेण्यासारखं आहे आणि ही गोष्ट आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने चांगली आहे. जर कोणी वाचन करत असेल तर क्रॅकर बॅरल या शेअरच्या संबंधात काय काय झालंय, त्यांनी लोगो बदलणार म्हटल्यावर मार्केटमध्ये काय काय परिणाम झालेत ते तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. कोहिस किंवा कोही हा शेअर 19% वाढला, कारण यांचं डिपार्टमेंटल स्टोअर चेनही तर त्यांचे अपेक्षेपेक्षा चांगले रिझल्ट आले. JM snooker हा मात्र शेअर पडला. ते जेली आणि जॅम बनवणारी कंपनी आहे, त्यांचे रिझल्ट अपेक्षेप्रमाणे आले नाहीत. पण सगळा गोंधळ होता तो एनव्हिडियाच्या रिझल्टचा. एनव्हिडियाचा रिझल्ट मार्केट संपल्यानंतर लागणार होता.
पण एनव्हिडियाचा शेअर खूप वाढलेला आहे, त्यामध्ये बबल झालाय किंवा खूप फुगवटा आलाय असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण तेवढाच एनव्हिडियाचा रिझल्टही चांगला येतोय, त्यामुळे शेअर पडला की त्या शेअरमध्ये खरेदी होते. यावेळेला एनव्हिडियाच्या बाबतीत असं झालंय की ते चीनला जेवढ्या निर्यात करणार त्यातून त्यांना जे उत्पन्न मिळणार त्याच्यापैकी त्यांनी 15% पैसा अमेरिकन गव्हर्नमेंटला द्यायचा आहे. त्यामुळे एनव्हिडियाचा शेअर चांगले रिझल्ट लागूनही पडला. लोकांचं लक्ष आता सोन्याकडे नाही आहे, तर नॅचरल गॅस आणि चांदी या दोन कमॉडिटीकडे लक्ष आहे. बॉन्ड यील्ड वाढलाय, डॉलर 98ला आहे आणि क्रूड 67च्या लेव्हलवर आहे. H1B व्हिसाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय, व्हिसासाठी कर्मचाऱ्यांनी लाच दिली म्हणून. तर सगळ्यांना आता शंका कुशंका की H1B visa बंद होईल का, आणि तसं झालं तर त्याचाही परिणाम होऊ शकतो. JSW steel आणि आंध्र प्रदेश मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांनी एक जॉईंट व्हेंचर केलंय आणि या जॉईंट व्हेंचरला सर्टिफिकेट मिळालेलं आहे, म्हणजेच मान्यता मिळाली आहे. AB capital यांना ऑनलाईन पेमेंट ॲग्रिगेटर म्हणून RBIने परवानगीही दिली आहे. आता बघा, एका बातमीचे अनेक परिणाम असतात. अडाणी JP असोसिएटमधला JP associate घेणार आहे, त्याला कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाने परवानगी दिली. आता याचं काय होईल, तर जर JP associate अडाणींनी घेतलं तर जे काही कर्ज ICICIनी आणि स्टेट बँकेने दिलेलं आहे JP असोसिएटला, त्या कर्जाची फेड होईल. त्यामुळे ICICI bank, state bank यांना त्यांचे पैसे थोड्याफार प्रमाणात का होईना मिळतील, म्हणून या बँकांकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे बातमी एक असते, तिथे कुठेही ICICI bank किंवा SBI दिलेलं नसतं, पण आपण त्या बातमीच्या सभोवती काय घडतंय याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. ग्रॅफाईट गोडी इंडियामधला त्यांनी स्टेक वाढवलाय, तो 45.76 केला.
आणि SMS pharma यांच्या हैदराबाद युनिटला USFDAकडून EIR मिळाले, म्हणजे एकही त्रुटी दाखवली नाही. रत्नमणी मेटलनी सौदी अरेबिया इथे Ratnamani Middle East company incorporate केली. एस्कॉर्ट्स मात्र आज तेजीत राहू शकतो. त्यांनी MU 4201 हा ट्रॅक्टर लॉन्च केला. आता न्यू जेन सॉफ्टवेअरच्या बाबतीत बातमी छोटीशी आहे म्हटलं तर 73 कोटीचीच ऑर्डर मिळाली आहे आणि ही ऑर्डर 2 वर्षात पुरी करायची आहे. म्हणजे ऑर्डर 73 कोटीमधला किती वाटा न्यू जेनला मिळेल प्रॉफिटमध्ये, हाही विचार करण्यासारखा प्रश्न आहे. शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हिने 6 रुपये 59 पैसे डिव्हिडंड दिलाय आणि त्याची रेकॉर्ड डेट 5 सप्टेंबर ही आहे. डॉलर इंडेक्स 98.12 तर क्रूड 67.71 एवढं आहे. तर कुठल्या शेअरकडे तेजीच्या बाजूने लक्ष द्यायला हवं, तर ते शेअर पहिल्यांदा बघूया. Eicher motor, Adani port, Edelweiss, Waaree energy, Dishman pharma किंवा डिशमन कार्बोजेन यांना बावला आणि नरोडा या दोन त्यांच्या युनिटला USFDAकडून क्लिअरन्स मिळालाय, त्रुटी दाखवलेली नाही. Biocon, Maruti, Aditya Birla capital, BPCL, power grid, FMCG चाललंय म्हणून नेसले, HUL, hero मोटोचं टार्गेट 5200 आलंय. न्यू जेन सॉफ्टवेअर 73, Britannia, NLC, LT foods, JSW steel, steel authority of India safeguard duty 3 वर्षासाठी वाढवली आहे. Transrail, ICICI, SBI, Birlasoft, RVNL, Texmaco, RBL, झॅगल प्रिपेड, पॉलीकॅब. पॉलीकॅबचं टार्गेट जेफरीनी 8180 एवढं दिलं आहे. ग्रॅन्युअल्स, महिंद्रा लाईफ, HAL आणि इंडोकाउंट. तर मंदीमध्ये भारती हेक्झावेअर, त्यांचं टार्गेट मोठ्या प्रमाणावर कमी करण्यात आलं आहे. Zee entertainment, REC, PFC. Ambuja सिमेंटमधला 5% stake Adani विकणार आहे आणि त्याचे त्यांना 15,000 कोटी रुपये मिळणार आणि 15,000 कोटीचं कर्ज अडाणी फेडणार आहे, अशी एक सुद्धा बातमी आहे. तर बघूया काय काय होत आहे. पण सुरुवातीला तरी market 300 पॉईंटच्या आसपास मंदीतच उघडेल असं एक वातावरण बघता वाटतंय आणि नंतर मग बघूया काय काय होतंय ते. पण सुरुवातीचा हपका हा मंदीचा राहील. सध्या काय करायला पाहिजे, तर जसे आपल्या पोर्टफोलिओचे शेअर वाढतील तसं हळूहळू हळूहळू आपल्याकडे कॅश गोळा करत राहिलं पाहिजे. म्हणजे जेव्हा market पडेल तेव्हा आपल्याला त्या कॅशचा उपयोग दुसरे चांगले शेअर घेण्यासाठी करता येईल. बघूया, गणपती बाप्पा नक्की सगळ्यांना बुद्धी देईल, तुम्ही अभ्यासही करू लागाल आणि तुमचं उत्पन्नही वाढू शकेल, अशी मी सुद्धा सगळ्यांच्या वतीने बाप्पाकडे प्रार्थना करते. 9:15ला बघू काय काय होत आहे ते. नमस्ते.